नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आर बी आयकडून पाच बँकावर बंदी, या बँकांमधून ग्राहकांना पैसे काढता येणार नाहीत, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आर बी आयकडून कोणत्या पाच बँकांवर बंदी घालण्यात आलेला आहे आणि कोणत्या बँकांमधून ग्राहकांना पैसे काढता येणार नाहीत ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, आर बी आयकडून पाच बँकांवर बंदी, या बँकांमधून ग्राहकांना पैसे काढता येणार नाहीत. पहा, ढासळत्या या आर्थिक स्थितीमुळे आर बी आयने देशातील पाच सहकारी बँकांवर बंदी घातली आहे. त्यामुळे या बँकांच्या ग्राहकांना त्रास सहन करावा लागणार आहे. बघा, R B I five cooperative banks. भारतीय रिझर्व्ह बँकेने रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया पाच बँकांवर बंदी घातली आहे. ढासळत्या आर्थिक परिस्थितीमुळे आर बी आयने देशातील पाच सहकारी बँकावर म्हणजे कोऑपरेटिव्ह बँक्स बंदी घातली आहे. त्यामुळे या बँकांच्या ग्राहकांना त्रास सहन करावा लागणार आहे. या ग्राहकांना खात्यातून बँक अकाउंट पैसे काढता येणार नाहीत. आर बी आयने घातलेल्या बंदीमुळे या बँकांच्या खात्यातून पैसे काढणं हे पूर्णपणे बंद करण्यात आलं आहे. बघा, बँकांवरील बंदी सहा महिने कायम राहणार. देशातील बिघडलेल्या आर्थिक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आर बी आयने काही सहकारी बँकावर निर्बंध लादले आहेत. बँकावरील ही बंदी सहा महिने कायम राहणार असल्याचं सांगितलं जात असून याबाबत लवकरच निर्णय होईल. त्यामुळे या बँकांचे व्यवहार बंद असतील. या पाच बँकेचे ग्राहक स्वतःच्या खात्यात जमा केलेले पैसे काढू शकणार नाहीत. शिवाय या बँका आर बी आयच्या परवानगीशिवाय या ठिकाणी कोणालाही नवीन कर्ज देऊ शकणार नाहीत किंवा कर्ज घेऊ शकणार नाहीत. याशिवाय कोणतीही मालमत्ता हस्तांतरित करू शकणार नाही. आर बी आयने बंदी घातलेल्या पाचपैकी तीन बँकांवर अंशतः ठेवी काढण्याची बंदी आणि इतर दोन बँकांवर पूर्ण बंदी घातली आहे. बघा, या बँकांवर बंदी कोणत्या बँकांवरती बंदी घातलेला आहे तेही या ठिकाणी पाहणं तितकंच गरजेचं आहे. रिझर्व्ह बँकेने बंदी घातलेल्या पाच सहकारी बँकांमध्ये अकलूज महाराष्ट्र या ठिकाणी शंकरराव मोहिते शंकरराव मोहिते पाटील सहकारी bank, H C B L सहकारी bank Lucknow, H C B L cooperative bank, आदर्श महिला नागरी सहकारी बँक मर्यादित औरंगाबाद, बघा शिमशा सहकारी बँक नियामाठा मद्दूर कर्नाटक, या ठिकाणी उरावकोंडा बघू शकता तुम्ही आंध्र प्रदेश आणि शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँक या बँकांचा समावेश आहे. या बँकांवरील केव्हा बंदी हटणार पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. आर बी आयने एका निवेदनात म्हटलं आहे की या निर्बंधनाचा या निर्बंधाचा आढावा घेण्यात येत आहे. या बँकांच्या कामकाजाचा आढावा घेऊन हे निर्बंधही हटवण्यात येऊ शकतात, कारण बँकांचा परवाना अद्याप रद्द झालेला नाही. आर बी आयने ज्या पाच सहकारी बँकांवर निर्बंध लादले आहेत त्यापैकी एक महाराष्ट्रातील आहे.
या बँकांच्या व्यवहारावर आर बी आयने मर्यादा घातली आहे. यानुसार शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँक अकलूज महाराष्ट्र आणि Uravakonda cooperative town bank Uravakonda Andhra Pradesh या तीन बँकांमधून तुम्ही फक्त पाच हजार रुपये काढू शकता. Uravakonda cooperative town bank Uravakonda Andhra Pradesh आणि शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँक अकलूज अर्थातच महाराष्ट्र या बँक ग्राहक आता त्यांच्या बँकेतील ठेवीमधून फक्त पाच हजार रुपये काढता येतील. एकूणच अशा पद्धतीने या कोणत्या बँका आहेत, या बँकांवरती बंदी कशा पद्धतीने घालण्यात आलेला आहे आणि बँकांवरील जी बंदी आहे ती सहा महिने कायम राहणार आहे. एकूणच अशा पद्धतीने आर बी आयकडून या पाच बँकांवर बंदी, या बँकांमधून ग्राहकांना पैसे काढता येणार नाहीत, ते कशा पद्धतीने याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.